नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. बघा, vindakarandikar यांची yevadhe lakshat theva ही कविता आज आपण ऐकणार आहोत. अतिशय छान अशी अर्थपूर्ण अशी ही कविता आहे. माणसाला याच्यामधून खूप मोठा अर्थ आयुष्याचा मिळणार आहे. बघा, तर ऐकूयात. yevadhe lakshat theva. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरी त्या पूर्वजांना गौरवी. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. म्हणजे काय, माझ्या वडिलांनी असं केलं, माझ्या आजोबांनी असं केलं, ते एवढं कमवलं, त्यांचं असं आहे तसं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या बढाया मारत बसायचं नाही, तर आपण काय केले हे लक्षात ठेवलं पाहिजे असं कवीला म्हणायचं आहे. कारण दुसऱ्याची उंची कितीही मोजली तर काही उपयोग नाही. ज्याचं जे आहे त्याला श्रेय द्यायला पाहिजे, ते वाटून नाही घ्यायचं आणि स्वतःला क्रेडिट पण घ्यायचं नाही असं विंदा म्हणतात. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा. मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. जी आपल्यापेक्षा वयाने मोठी आहेत, अनुभवाने मोठी आहेत, त्या लोकांचं आपण ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, कारण ती पण माणसंच आहेत आणि आपल्या चांगल्यासाठीच ती सांगणार आहेत असं कवी म्हणतात. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. काळजी कुणाला नाही, सगळ्यांना काळजी आहे आणि ती नुसती काळजी करत बसण्यानं कुठलेही संकट समस्या टाळता येणार नाही. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर उद्योग केला पाहिजे, काम केलं पाहिजे, चार पैसे मिळवले पाहिजेत. कारण पैसा हेच चिंतेचं कारण आहे ना. तर तो असेल तर कमीत कमी म्हणजे आपल्याला अनेक समस्यांवरती मात करता येईल असं कवींचं म्हणणं आहे. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी. सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीवर विश्वास तर ठेवलाच पाहिजे, कारण व्यवहार सगळा ह्या जगाचा कशावर चालला आहे, विश्वासावर चालला आहे. पण अतिविश्वास पण काही कामाचा नाही. त्या विश्वास ठेवण्याला सुद्धा सीमा आहे. आपल्याला कळलं पाहिजे कधी ठेवायचा कधी नाही, कुणावर ठेवायचा कुणावर नाही. म्हणून कवींनी म्हणले की सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो आपण घेतलेले. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले.
दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी yevadhe lakshat theva. तो गुरुचे पांग फेडी yevadhe lakshat theva. एखादी गोष्ट जर आपण केली तर निसर्ग, परमेश्वर, आपल्या अवतीभोवतीचे लोक आपल्याला दुपटीने देणार आहेत. आणि आपण एवढं चांगलं वागून आपल्या गुरूंनी आपल्याला जी काही शिकवण दिलेली आहे त्यांची आपण पांग फेडणार आहोत, असं कवीला म्हणायचं आहे. म्हणून कवी म्हणतात, दुपटीने देत असे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी yevadhe lakshat theva. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे yevadhe lakshat theva. त्याने स्वतःला जिंकणे yevadhe lakshat theva. इतर युद्धांपेक्षा आपल्या मनातलं जे युद्ध आहे किंवा आपलं इतरांशी असलेलं जे युद्ध आहे त्याच्यावर आपण विजय मिळवणं, आपला आचार, विचार, व्यवहार याच्यावर आपण विजय मिळवणं, चांगलं वागणं, चांगलं राहणं हे माणसाला शोभणारं हे एकच युद्ध आहे माणसाच्या मनामध्ये आणि त्यानं स्वतःला जिंकलं पाहिजे असं कवीला म्हणायचं आहे. म्हणून कवी म्हणतात, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे yevadhe lakshat theva. कशी वाटली कविता मंडळी तुम्हाला? नक्कीच आवडली असेल. खूप छान अर्थ आहे विंदांच्या कवितेचं काय सांगावं, खूप अर्थपूर्ण, मनाला भावणाऱ्या ह्या कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.